हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे. आणि गुड आफ्टरनून तुम्हाला. आणि आता आपण मस्तपैकी आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेलो आहोत आणि आता आपण चाललो आहे जेवायला. तर खाली बघूया आपलं जेवण काय आहे आणि त्यानंतर आपण जाणार आहोत जसं आपण सांगितल्याप्रमाणे मंदिरात. तर चला जेवायला. तर इकडे बघण्यासारखं ना, इकडे आम्ही जिथे थांबलो तिथे खूप आहे, खूप छान छान गोष्टी इथे आहे दाखवायला. पण आता घाई आहे आपली, आपण जेवून निघायचं आहे. पण नंतर उद्या सकाळी आपण लवकर उठून, हा मी जे माझ्या मागे बघा सुंदर सुंदर काय काय आहे, ठीक आहे. माझ्या मागे गार्डनही आहे, ते मी तुम्हाला उद्या सकाळी बघूया, ठीक आहे. तर चला जेवायला जाऊया.
टेम्पलच्या इथे हम्पी आहे. त्या हम्पीच्या इथे हम्पीमधलं जे मेन मंदिर आहेत त्यामधलं एक मंदिर म्हणजे विरूपाक्ष टेम्पल. शंकर भगवानना समर्पित आहे ते टेम्पल. आवाज येतो ना माझा लेफ्टला? शंकर भगवान त्यांना समर्पित आहे ते टेम्पल. त्या टेम्पल तिथे आपण दर्शन घेणार आहोत. तिथे शॉर्ट्स किंवा सिवलेस वगैरे अलाउ नाही, बाकी आपले हे जीन्स वगैरे सगळं काही चालेल. ओके, उद्या आपण पूर्ण हम्पी फिरणार आहोत. हम्पीमध्ये दोन पार्ट आहेत, एक नॉर्थ हम्पी, एक साऊथ हम्पी. उद्या आपण एक हम्पी फिरणार आहोत.
आजचा मेनू खीर, पनीर भाजी आहे, पुरी, पापड, लोणचं आणि रास राईस. देवेंद्र भाऊंची सगळ्या सूचना देऊन झाल्यानंतर इथे आम्ही सर्वांनी आपल्या सुंदर अशा जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे आणि सगळ्यांनी तृप्त होऊन असं जेवण झालेलं आहे.
माऊली टूर्स अँड ट्रॅव्हलची एक अ, काय आहे, तुम्ही क्लायंट आहेत ना?
ओळख आहे ही,
ओ my God.
ओळख. आपण हरवलं ना की हे दाखवायचं मग. अरे वा, आमचा व्यक्ती इकडे आहे, आमच्या घराची टोपी घातली.
आता निघालात तुम्ही?
चला आता तुम्ही पुढे बसलेला आहात प्रणव इंगळे, तर पटकन आपण जायचं तर मंदिरामध्ये.
येस. हां,
तर तयारी करा आणि आपलं चालू करा, ठीक आहे.
ओके ओके ओके, लगेच लगेच.
विरूपाक्ष मंदिरात जायचं आपल्याला पहिले.
बाय करा, बाय करा, बाय. चलो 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 चलो, आ रहा हूँ, आ रहा हूँ, आ रहा हूँ, मैं उसमें आऊंगा.
थांबा थांबा, मला घ्या मला घ्या. रेडी. तर आता सगळे निघालेत. किती वेळ लागेल पोचायला?
एक पंधरा वीस मिनिटात म्हणाले, जवळच आहे.
ओके.
तर आम्ही इथे निघालो असताना आम्हाला इकडे मोठमोठे भलाढ्य असे दगड पाहण्या पाहायला मिळाले. आणखीन इकडे असं मंडपसुद्धा सगळं दगडीच होतं. तर ते बघायला खूप असं वेगळं वाटलं आम्हाला, कारण इकडे आम्ही सहसा मुंबईमध्ये असं हे बघत नाही आहे. पण खूप छान प्रकारे इकडे दगडांची रचना म्हणाल ना तर सगळे दगडच दगड इकडे बघायला मिळत आहेत. तर नवीनच होतं आमच्यासाठी हे आणि खूप छान असं एक्सपिरियन्स आम्हाला इकडे मिळाला. तर आपण आता विरूपाक्ष मंदिराजवळ आलेलो आहोत. आणखीन हे आपल्या मागे दिसते, तिथे आपण जातोय. आणि हे आम्ही केळी घेतलेत. तिकडे लक्ष्मी हत्ती म्हणून आहे, हत्तीनी आहे, तर तिच्यासाठी बघूया आपल्याला ती खाऊ घालायला देते की नाही. आणखीन मंदिर म्हणाल तर प्राचीन आहे आणि माझ्या बाजूला सगळे ना हे मंडप सारखे दिसत आहेत हे, पण पूर्ण ना दगडी आहे इकडे, दगडी. दूध पिते कसं शान आहे, दूध पिते. आईचं प्रेम ही एक वेगळी रील्स बनव, आईचं प्रेम. तर हा आता ही टाक. हे बघा सगळा भाग असा दगडी आणि हे मस्त मंदिर आहे, नक्षी काम केलेलं.
लिए तैयार है ना? ओके, सी देखिए, मेरा नाम उमेश बोल के है। दो हज़ार पंद्रह से मैं यहीं पे गाइड का काम कर रहा हूँ। पहले अभी हम जो जा रहा है भगवान शंकर जी का मंदिर है। सारा हम्पी में कम से कम एक अस्सी मंदिर है, कहाँ पे भी जो प्रॉपर पूजा नहीं होता है। ये जो मंदिर में आपको ले जा रहा है ना अंदर, इसी के अंदर प्रॉपर पूजा होता है। अभी हम अंदर जाने का पहले मंदिर के जो राइट साइड पे वहाँ पे शू स्टैंड है, सारे लोग वहाँ पे शू निकालना पड़ेगा। इसके बाद हम लोग मंदिर के अंदर चलेंगे। यहाँ का जो बैकग्राउंड स्टोरी क्या है, पहले जो विजयनगर में जो क्या क्या हुआ था, उसके पहले क्या क्या हुआ था, सब मैं मैं आपको बताने के लिए जानूंगा। पहले शू निकालेंगे, प्लीज कीप मूव.
तर इकडे देवेंद्र भाऊने आमच्यासाठी म्हणजे आम्हाला पूर्ण माहिती मिळावी यासाठी उमेश गाईड यांची निवड केली आणि ते आम्हाला आता ह्या विरूपाक्ष मंदिराची माहिती सांगणार आहेत. तर चला आपण आत जाऊया. तर आपण आता ह्या विरूपाक्ष मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत. हा इकडे असं मंदिर आहे.
वो जो विजिट करता है उसका जो मेन इंटेंशन जो रहता है, हम्पी एक जो बहुत बड़ा हिस्टोरिकल साइट है बोल, राइट। देखिए, हम्पी एक जो केवल हिस्टोरिकल साइट तो नहीं है, हमारा हिंदू सनातन धर्म पे हम लोग चार युग के बारे में मानते हैं, है ना। इसमें देखिए चार युग के जो नाम होता है, सत्ययुग, त्रेता युग, द्वापर युग, कलयुग। चार अलग अलग युग के समय पे ये जो जगह के नाम है, चार अलग अलग नाम है। ये जो जगह के जो नाम था सत्ययुग पे पंपा क्षेत्र बोल। देखिए जगह के नाम था पंपा क्षेत्र, मतलब पर्वतराज का बेटी पार्वती ने पंपा देवी नाम से पैदा होता है। मैं आपको जो संडे पार्वती का जनन कहाँ हुआ बोल के मैं वो लोकेशन में दिखाता हूँ। देखिए पंपा देवी बोल के जो पार्वती ने कब यहीं पे जनन होता है, वो जो पंपा देवी का जो नाम होता है जनरेशन बदल के हम्पा देवी होता है। क्या होता है? पंपा देवी से हम्पा देवी होता है। अभी हम लोग क्या बोल रहे हैं, क्या बोल रहे हैं, सिटी का जो नाम है हम्पी, जो हम्पी नाम आया हुआ है माँ पार्वती।
हम्पी.
और यहीं पे जो शंकर जी का जो नाम है विरूपाक्ष बोलते। देखिए विरूप मतलब क्या होता है? बिना रूप। विरूप मतलब बिना रूप, मतलब शिव जी को कोई रूप तो नहीं है, विरूप। अक्ष मतलब किसी को तीन आंखें हैं, भगवान शंकर जी तो तीन आंखें है ना, इसी को अक्ष बोलते हैं। विरूपा प्लस अक्ष, विरूपाक्ष बोल के यहीं पे लोकली शिव जी को नाम हम लोग के। ओके। और इसके बाद जो सेकेंड युग होता है त्रेता युग। ये त्रेता त्रेता युग के समय पे जगह की जो नाम था किष्किंधा नगर। यहीं पे प्रभु हनुमान जी को जो जनन हुआ इधर, और इसके बाद दो भाई लोग था वाली सुग्रीव बोल के। वाली सुग्रीव लोग ने ये जो जगह को परिपालन किया पहले त्रेता युग के समय पे। आपको अभी अंदर जो गर्भगृह के अंदर केवल नौ इंच का शिवपिंड दिखाना चाहता हूँ, केवल नौ इंच है, बड़ा नहीं, इतना बड़ा मंदिर के अंदर शिवपिंड तो है केवल नौ इंच है। वो नौ इंच का शिवपिंड तो कोई राजा ने स्थापन नहीं किया है, कुछ से कुछ जमीन से बाहर आया हो। जो कब राम लक्ष्मण जी ने यहीं पे जो घूमने समय पे वो शिवलिंग पूरा से पूरा जो बुश के अंदर था, ओके, पूरा मट्टी के अंदर था। रामचंद्र जी ने वो पत्थर देके यहाँ पे कुछ है बोल के पूरा क्लीन करने के बाद उसको समझ होता है यहाँ पे शिवलिंग है बोल के। प्रभु श्री रामचंद्र जी ने चार महीना चातुर्मास के समय पे यहीं पे पूजा किया। उतना पुराना शिवपिंड आपको देखने के लिए मिलते हैं इसके अंदर। देखिए अलग अलग तरीका शिवलिंग का जो नाम होता है, देखिए पहली नाम होता है आत्मलिंग, सेकेंड जो होता है ज्योतिर्लिंग, थर्ड वाला होता है वायुलिंग, फोर्थ वाला होता है वरुण, फिफ्थ वाला अग्नि, सिक्स्थ वाला स्वयंभू। जो मंदिर के अंदर है स्वयंभू पिंड है, वो स्वयंभू पिंड को कोई राजा ने स्थापन नहीं किया, कुछ से कुछ जमीन से बाहर आया हुआ। वो रामायण के समय पे राम लक्ष्मण जी ने कब यहीं पे था चतुर्मास के समय पे, वो जो टाइम पे पहले वो तो श्री रामचंद्र जी ने यहाँ पे पूजा शुरुआत किया। कब यहीं लक्ष्मण, सीता, हनुमान और जो वाली का बच्चा रहते अंगद, जाम्बवंत, सारे लोग मिलके फिर भगवान शंकर जी को पूजा करके यहाँ से फिर रामचंद्र जी ने अयोध्या पे निकल के जाता है। ये जो और एक सौ पैंसठ फीट लंबी है, ये पूरा साउथ इंडिया में फोर्थ लार्जेस्ट होता है। और ये गोपुर का विशेष क्या होता है, मंदिर के पीछे छोटा रूम है, रूम के अंदर पूरा से पूरा गोपुर का जो छाया है ना, आपको उल्टा दिखता है। अभी आपको पूरा इधर सीधा दिख रहा है ना, मंदिर के पीछे छोटा रूम के अंदर छोटा हॉल के अंदर सनलाइट पास होता है ना, वो सनलाइट पास होने टाइम के दीवार के ऊपर वो पूरा गोपुर का इमेज आपको उल्टा दिखता है। मतलब देखिए ऊपर जो है ना ये पोर्शन आपको नीचे दिखते हैं, नीचे का पोर्शन आपको ऊपर दिखता है, एक जो बहुत स्पेशल होता है। और पहले
जी आती है, देख रही
ते राहते बघा ही लक्ष्मी. हो, ते बघा लक्ष्मी. तिला लक्ष्मीला लक्ष्मी यावं लागते, त्याशिवाय आशीर्वाद देत.
आणि केळी आणले.
एक
लक्ष्मी, लक्ष्मीचं दर्शन घ्या.
ऐका बरं, कोणाला आशीर्वाद घ्यायचा आहे?
तीन
मग लक्ष्मीला लक्ष्मी द्या आशीर्वाद. हिचं नाव लक्ष्मी. चला आगे चलो.
दे दे.
आगंडी आगंडी. एक्सक्यूज मी. राहुल, राहुल, राहुल.
चला लेली आशीर्वाद. चला बाका.
केळी. तर असं हे मंदिर आहे आपलं, एकदम सगळं दगडीचं आहे, त्यावरती कोरीव काम केलेलं दिसतं इकडे आपल्याला. हे आपण बघितलं तर. आणखीन आता आम्ही चाललो आतमध्ये दर्शनाला. आणि तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी लक्ष्मीचं दर्शन घेतलं असेल, आपली हत्तीन जी आहे ती. तर आपण आता दर्शनाला जाऊया. नंदी दिसतोय इकडे आणि इकडे एक मंदिर आहे, कारण नंदी असला की तिथे श- शिवशंकर असणारच.
पण आहे ना, महादेव पण आहे. हम्म. बस, अंदर नहीं अलाउड नहीं है.
हेच वीरुपक्ष मंदिर, हे बघा इकडे नऊ इंचाचंच शिवलिंग आहे.
पार्वती है और भुवनेश्वरी भी पार्वती है।
नाम बदल है और अभी भुवनेश्वर है ना।
तर हे जे आहे ना हे श्री हंपा देवी म्हणजेच इथे पार्वतीचं मंदिर आहे आणि ही आहे भुवनेश्वरी देवी म्हणजेच ही इथली कुलदेवता आहे. त्याचे इथे मूर्त्या आहेत. आतमध्ये व्हिडिओ हे अलाव नाही आहे म्हणून आम्ही आतमध्ये व्हिडिओ काढलेली नाही आहेत. तर चला आपण पुढे जाऊया, इथे दर्शनं चालत आहेत. परत इथल्या शंकराचं जे मंदिर आहे त्याला फक्त नऊ इंचाचीच शिवलिंग आहे, हे महत्त्व आहे.
आणि ती पण स्वतःहून आले.
स्वतःने स्वयंभू. तर इथे आपल्याला जी आपली शेषनागाची मूर्ती दिसती आहे, तर इथे हा हा जो मंडप आहे ना, इथे आपले शंकर भगवान म्हणजे महादेव इथे आराम करायला यायचे असं मानलं जातं. आणि इकडे तिथं पडदा म्हणजे इथे असं पडदा लावला जायचा. आणि इथे जे कमान वगैरे जे नक्षीकाम दिसतंय ना, त्याला नॅचरल कलर म्हणजे त्यावेळेचे नॅचरल कलर वापरून ते कलर केले होते आणि ही इथे डिझाईन पण केली होती. ती कालांतराने लिकेजमुळे ती आपल्याला आता दिसत नाही. आपण पुढे जाऊया.
तर आता आम्ही आतमध्ये आलोय आणि जी बाहेर कमानची जागा दिसत होती जिथे आपण एंटर केला, तर त्या कमानीच्या जी कमान आहे ती सरळ दिसते. ओके, तर आता ती इकडे म्हणजे असं आहे, ते सायंटिफिकली समथिंग आहे, समथिंग तिथे एक छोटा एक जागा आहे बघायची, तर तिकडे ते प्रतिबिंब उलटं दिसतं, म्हणजे जसं पाण्यात बघतो आपण तसं दिसतं. तर आपण बघूया कसं आहे ते.
हम लोग जो लेंस डाल के जो कैमरा मारता था, ओके, और ये जो ऐसा पर्दा के अंदर लेंस डाल के फोटो मारता था पंद्रह सोलह शताब्दी में।
तर ती आम्हाला प्रतिबिंब उलटं दिसलं. ॲक्च्युली ती कसं आहे, एका साईडला म्हणजे ह्या साईडला सूर्याची किरणं येतात आणि जिथे माझा फोन आहे आता, तर तिकडे ते प्रतिबिंब उलटं दिसतं, शॅडो दिसते त्या प्रतिबिंबाची, असं आहे. ते सायंटिफिक रिझन आहे आपलं कॉन्केव मिररसारखं. तर आता आपण बघूया की दाखवणार शकलो आणखी त्यामध्ये दिसलं नाही, तर आपण पुढे बघूया पुढे अजून काय काय आहे.
आणि जरा सारे ठेवा. ओके.
मैडम जी, अभी हम जो है जो विरूपाक्ष मंदिर का जो कल्याण मंडप के अंदर है, ये जो कल्याण मंडप ने पंद्रह सौ नौ राजा किंग कृष्णदेव राय को जो पट्टाभिषेक तो हुआ है ये जो जगह पे, इसके पहले एक कुछ मंडप ऐसा कुछ नहीं था इधर। पंद्रह सौ ग्यारह में राजा किंग कृष्णदेव राय ने दो साल दो टू इयर्स के बाद राजा किंग कृष्णदेव राय का पट्टाभिषेक का मेमोरी के लिए ये जो मंडप कारीगरी कंप्लीट किया है। ये मंडप केवल जो कल्याण के लिए नहीं है, यहीं पे नेमिंग सेरेमनी होता है, कल्याण उत्सव होता है, ट्वेंटी फाइव ईयर सेलिब्रेशन, इसके बाद जो जनिवार बदल करने का सारा जो फंक्शन यहीं पे अभी भी होता है। और ये लोकेशन का विशेष क्या होता है, अपना जो महाराष्ट्र में जो अजंता एलोरा में जो पेंटिंग जो है ना, ऐसा सेम पेंटिंग आप जो दीवार के ऊपर देख सकते हैं। ये जो पेंटिंग का जो नाम होता है हर्बल डाइस, पिगमेंट भी बोलते हैं, इसके नाम बोलते हैं हर्बल डाइज और नेचुरल पिगमेंट भी बोलते हैं। देखिए मैं आपको बता दिया, अठारह सौ छप्पन में ब्रिटिश लोग ने यहाँ पे बहुत सारा जो काम करके गया। देखिए इधर देखिए, मैं आपको बता दिया ना, इसमें जो सतयुग के समय पे जगह के जो नाम था पंपा क्षेत्र। यहाँ पे देखिए प्रभु शंकर जी और माँ पार्वती है, दोनों का शादी हो रहा है ना। इसमें बीच में देखिए पार्वती के पीछे ब्रह्मा सरस्वती है और शिव जी का पीछे विष्णु लक्ष्मी है। सारा देवन देवताओं के सामने शंकर पार्वती ने शादी किया है। और इसमें स्पेशल क्या है, मैं आपको ऑलरेडी बता दिया, ब्लू और सिल्वर है। हर्बल डाइज में ब्लू नहीं मिलते हैं, सिल्वर भी नहीं मिलते हैं। और इसमें और एक विशेष देख सकते हैं, ऊपर देखिए क्यूपिड्स है, एंजल्स। एंजल्स है ना, हमारा कल्चर नहीं है, वो पूरा ब्रिटिश कल्चर है। मतलब एंजल्स कहाँ पे होता है? चर्च पे।
तर इकडे श्रीकृष्णदेव राय ह्यांचा इथे अभिषेक झाला होता ह्या मंडपमध्ये, तर ते आम्हाला दाखवण्यात आलं. आणि इकडे पार्वती देवीचं लग्न सोहळा ह्या मूर्ती स्वरूपात दाखवलेला आहे. इकडे विष्णूची रूपं आहेत, इकडे कृष्णाची रूपं आहेत आणि देव आणि दानव ह्यांची जी लढाई होती तर ते सुद्धा या मूर्तीद्वारे इकडे दाखवण्यात आलेलं आहे. खूप भला मोठा मंडप आहे. वरती छताला नक्षीकाम तुम्ही बघितलंच आहे. नक्षीकाम आणखीन त्यांचं जे सुरेख असं पेंटिंग बनवून कलर्स पण नॅचरल कलर भरून भरून आपल्याला इथे बघायला मिळतं. प्रशस्त असं मंडप आहे, खूप शांतता आहे आणि कलाकृती खूप सुंदर केलेली इकडे आपल्याला पाहायला मिळते. छान प्रकारे हे ठेवलेलं सुद्धा आहे, ठेवण पण ह्याची सुंदर आहे आणि आपली पूर्वजांची काहीतरी कला इकडे आपल्याला बघायला मिळते. त्यांना दर्शवण्याचं म्हणजे पूर्वजांचा सोहळा जो होता, जो आपण पाहिला नव्हता डोळ्यांनी, तो इथे दर्शवण्या दर्शवलेला असल्यामुळे तो आपल्याला थोडंसं फील करू आपण शकतो किंवा त्याची माहिती आपल्यापर्यंत मिळू शकते. तर इकडे याची जोपासना चांगल्या प्रकारे केलेली आहे.
हाय, हे कोणतं मंदिर? हे वीरुपक्ष मंदिर नाही, हे हे हा इथे फक्त एक पॉइंट आहे.
हंटी हंटी का
चला एक तो रिक्षा ठेवणार तो.
हा ठेवू दे.
चला चला, नाही तर आपण जाऊ रिक्षा.
हा नाही, इथे तिथेच फोटो काढून जातो.
ते आलाय तो.
हा येऊ दे. कोण आहे? हा
आम्ही कुठे बंद हो गया.
एक फोटो निकाल के जाते हैं बस.
टाइम होगा.
अच्छा कितना?
तर बघताय तुम्ही इकडे संध्याकाळ झालेली आहे आणि इथं सुंदर असं आपल्याला दृश्य बघायला मिळतंय. असं डोळे अगदी भारावून जाण्यासारखे आहेत इकडे, मन भारावून सॉरी, आणि डोळे तर म्हणजे अक्षरशः दिपलेले आहेत. छोटे छोटे दगड, सगळे दगडच आहेत पण ते सुंदर दिसत आहेत. दगड आहेत पण ते सुंदर दिसत आहेत. आणि हे आपले व
वीरुपक्ष मंदिर.
<laughs> आणि हे आपलं आहे वीरुपक्ष मंदिर. आणि हे आजूबाजूचं त्याचं नारळाची झाडं म्हणा किंवा दगडाचे डोंगर, मोठमोठे भलाटे दगड दगड आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत. आणि खूप छान असं त्याची रचना करून ठेवल्यासारखं आपल्याला ते दिसतं आहे. तर तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट करायचं आहे तुम्ही, आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर चला पुढचा कार्यक्रम काय आहे ते बघूया. दगडी मंडप इथे तुम्हाला दिसत आहे, ते दगडी मंडप म्हणजेच ती बाजारपेठ होती, इथे दुकानं होती. जेव्हा कृष्णदेव राय होतं ना, त्यांनी ह्यांना व्यापाऱ्यांना इथे दुकानं बांधून दिली होती. आणि इथे जे आपण सोनं, चांदी, मिथिल म्हणजे जे पण आपण खरेदी करतो तर ते त्यावेळेला लिक्विडच्या स्वरूपात इथे विकलं जात होतं, असं आम्हाला इकडे माहिती मिळालेली आहे.
अतिशय स्वस्त जरा.
हां, आणि त्यावेळेला खूप स्वस्त दरात होतं. आणि चीनी लोकं पण आपल्याकडून त्यांचा माल आणून आपल्याकडूनही माल घेऊन जात होते, है ना?
मसाले मसाले सगळे.
हो, मसाले म्हणजे असं देवाणघेवाण त्यापासूनच व्हायचं. बघा ना किती सुंदर बांधकाम आहे बघा, केवढं म्हणजे असेल. आणि अशी अखंड अशी दगड धोंडे. तर वीरुपक्ष मंदिराचं दर्शन घेऊन झाल्यावरती आम्ही निघालो आणि आम्हाला वाटेत हे अशी छान असे आमचे कळप दिसले मेंढ्यांचे. आणि हे कळप बघून मला बाळूमामांच्या मेंढ्यांची आठवण झाली. आमच्या महाराष्ट्रामध्ये बाळूमामांची मेंढरं असं खूप त्यांचं नाव आहे आणि त्यांचा आशीर्वाद मानला जातो. तसं मला इकडे फील झालं, बाळूमामांच्या मेंढरांची आठवण झाली. आम्ही घरी पोचलो, म्हणजेच रूमवर पोचलो आहे, फ्रेश झालो आणि आता खाली थोडासा काय कार्यक्रम आहे त्यासाठी खाली जायचं आहे आणि काय कार्यक्रम आहे ते बघूया आपण. तर चला. तर इथे आता आपला टी टाईम झालेला आहे, कारण सगळे थकून आले होते. मग फ्रेश होण्यासाठी इकडे मस्तपैकी फक्कड चहा झाला. चला आता आपली वेळ झालेली आहे आपला संध्याकाळच्या कार्यक्रमाची, म्हणजेच जे नेहमी आपले देवेंद्र भाऊ आपला गेम घेतात तर त्यासाठी सगळे इकडे गोळा झालेले आहेत. आणि बरं गेम काय आहे ते देवेंद्र भाऊ इथे सांगतात आपल्याला, तर आपण ऐकूया की गेम कसा आहे तो.
आपला गेम असा असेल, साधा सोपा गेम आहे. गेम आपला असा असेल की गाण्याची धून वाजेल, गाणं वाजल्यानंतर प्रत्येकाने राऊंड मध्ये फिरायचं आहे, क्लॉकवाईज फिरायचं आहे. ओके, क्लॉकवाईज फिरायचं आहे. गाणं थांबल्यानंतर मी सांगेल चार जणांचा ग्रुप, तर चार जणांचा काय ते इथे ठेवा, पडेल तो, इथे ठेवा. ठीक आहे. हं? मी सांगितलं चार जणांचा ग्रुप तर चार जणांचा ग्रुप करायचा, पाच जणांचा सांगितला पाच जणांचा ग्रुप करायचा. ओके, आपण पहिला ट्रायल करूया. हं? हा?
आणि हे फक्त ग्रुपच करायचा बरं का, काय खेचायचं नाही. आणि मगर साहेब बोलल्याप्रमाणे मिठी नाही मारायची.
ऐका ना, वाटाण्याचं काय करायचं?
हा नाही नाही, वटाणा आपला असा तो पकलेला आहे पहिला, कच्चा आहे.
करायचंय का नाही करायचं?
नाही नाही, आरंभ कसा होता तसं
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. खेळाडू सज्ज झालेत.
ते ती पण नाही हो, वटाणा पण नाही आणि चणा पण नाही. ओके, ट्राय करूया आपण.
हा आहे. चला चला लवकर नाचा नाचा. हाय
पाच झाले.
झाला पाच ग्रुप इथे. खेळाडू कुठले बाद झालेत?
या सर्कल करा, ऐका दोन मिनिटं, सर्कल करा, सर्कल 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 सर्कल.
काय होता काय होता? हा लगेच चिटिंग.
महिला मंडळ सर्कल करा पटापट, सर्कल करा, सर्कल करा. हा ट्रायल गेम होता, ट्रायल गेम होता,
सूत्रसंचालकचं ऐकत नाहीत. सूत्रसंचालकचं ऐकत नाही ते लोक.
ट्रायल गेम होता. काय म्हणतात,
सूत्रसंचालकचं ऐकत नाहीत.
ट्रायल गेम होता. समजलं ना तुम्हाला? डन, समजलं?
पण आम्ही टायर बरोबर दिली का?
येस येस येस, बरोबर दिली. Okay start.
लगेच लगेच ग्रुप शोधा, ग्रुप शोधा. चला चार जण आउट, चार जण आउट.
ओके ओके, यांचं टाळ्या वाजून स्वागत करूया.
तर लेडीजसाठी जो कार्यक्रम होता तो इथे संपला होता. आणखीन आम्ही सर्वांसाठीच संगीत खुर्ची ठेवली. आणखीन आम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने ते संगीत खुर्ची खेळायचा प्रयत्न केला. नेहमी आपण असं पळतो तर तसं न करता गोल सगळ्या बाजूनी आम्ही खुर्च्या मांडून सगळ्यांना बसण्यासाठी सोय अशी होईल, फक्त खुर्च्याची संख्या कमी असेल तर अशा पद्धतीची इथे आम्ही संगीत खुर्ची केली. तर चला बघूया इथे कोण आऊट झालं आहे, आणखीन गेम कसा चालला आहे, रंगला आहे बघूया, कारण खूप छान प्रकारे सगळ्यांनी मजा घेतली. तर बघूया. तर आता वेळ झालेली आहे आपली मनसोक्त नाचण्याची. तर तो आनंद घ्यायला आपल्याला वयाची मर्यादा नसते. लहानांपासून सिनियर सिटीजनपर्यंत हा सगळेजण आपल्या पद्धतीने इथे आनंद घेत असतात आणि मस्त मनसोक्त नाचत असतात. किती छान ना.
धुलाची हलते हलते
सीताफळाची
या
जय देव.
जय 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 श्रीमंदान मूर्ती श्रीमंदान दर्शन माते
दर्शन कामना.
मूर्ती. जय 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 श्रीमंदान.
तर ही आमची चिमुकली मस्त प्रकारे इकडे तुम्ही ऐकलंच असेल, आरती म्हणत होती सुखकर्ताची. आणि इकडे अगं अगं चिऊताई काय म्हणतो चिव काऊ दादा, तर मोत्याचा दाणा ठेवायचं कुठे हे गाणं म्हणत होती. अगदी सुंदर.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, तिथीन आभा तुझी मुरी गडगडनाया नभा आ, तिथीन आभा तुझी मुरी गडगडनाया नभा आ, अस्मानांच्या सुविधा वीरा जबाब देती जीवा आ, अस्मानांच्या सुविधा वीरा जबाब देती जीवा आ, सह्याद्रीचा सिर्व गरजतू सिर्व गरजतू सिर्व गरजतू, सह्याद्रीचा सिर्व गरजतू शिवशंभू राजा, गरी
आ सुलतानीला जबाब देते जीवा नाच्या सुलतानीला सह्याद्रीचा शिव गर्जतो, शिव गर्जतो, शिव गर्ज शिवसह्याद्रीचा शिव गर्जतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा.
मुंडला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
तर हा आपला चिमुकला हिंदी भाषिक असूनही ह्याने आपले राज्यगीत म्हटलं, जय जय महाराष्ट्र माझा. तर खूप आनंद वाटला मला. जय Maharashtra.
Now it's dinner time. व्हेजवाल्यांचा menu, भाकरी, अजून कोबीची भाजी, वांगा भरता, ओके, भात, डाळ, ओके, पापड. नॉनव्हेजसाठी पण वेगळी सोय आहे. भाकरी ॲज युजल, चिकन रस्सा, राईस, कांदा लिंबू आणि पापड. सगळे आता जेवायला बसले आरामात. आता आता जेवूया आपण निवांत. पुढचा काय प्लॅन आहे तो आपण बघूया नंतर.
काय बंद केलंय
कसं आहे जेवण मॅडम?
मग गटारीला मी बोलवणार तुम्हाला.
जेवण कसं आहे? जेवण कसं आहे?
ओके, हो, पोटभरून जेवा.
एक नंबर. नॉनव्हेज पण एक नंबर, व्हेज पण एक नंबर.
वा,
हा,
हम्म, जेवण छान आहे. आणि त्याच्याबरोबर भाकरी.
आहा हा,
हा, मग एकच नंबर. एकदम चविष्ट.
नाही, खरी गोष्ट आहे.
धर्माच्या भाकरी एकदम छानच असतात.
मिक्स झालं मला.
काय काय काय
धर्माच्या भाकरी एकदम छानच असतात.
हे आपले धर्मा भाऊ, अवर शेफ.
आमच्या आमच्या भाकरी मास्टर.
हा, भाकरी मास्टर छान जास्त भाकरी छान असतात.
व्हिडिओ व्हिडिओ काढतो मॅडम.
आता हे सगळे इकडे बसलेत. आमच्या दोघांची कंपनी, आम्ही ताट घेऊन तिकडे बसलोय. का? कारण की एक वेगळा फील पाहिजे म्हणून.
आम्ही दोघं इकडे बसलोय गाईज. <laughs> माझा तिकडेच आहे, व्हिडिओ काढायला गेलो.
कट्टा गँग.
कट्टा गँग, कट्टा गँग. चलो आता जेवूया आणि भेटूया नंतर.